नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, कृषी विभागामार्फत अनुदानावर देण्यात येणाऱ्या चार्जिंग बॅटरी पंपाकरिता mahadbt पोर्टलवरून अर्ज स्वीकारणे सुरू झालेले असून 14 ऑगस्ट 2024 ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये mahadbt पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, चार्जिंगचा फवारणी पंप 100% अनुदानावरती मिळविण्याकरिता तुम्हाला mahadbt पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज सादर करावा लागणार आहे. त्याकरिता या ठिकाणी mahadbt पोर्टलची ही जी लिंक आहे या लिंकला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, ही लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, या पोर्टलला ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर मित्रांनो, या पेजवरती तुम्हाला या ठिकाणी लॉग इन म्हणून पर्याय दिसेल आणि या ठिकाणी लॉग इन करण्याकरता वापरकर्ता ID आणि आधार क्रमांक असे दोन पर्याय तुम्हाला दिसून येतील. मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन करण्याकरिता तुम्ही जर कधी या आधी अर्जदार नोंदणी केलेली नसेल तर या पोर्टलवरती सर्वप्रथम तुम्हाला नवीन अर्जदार नोंदणी ही करावी लागणार आहे. नवीन अर्जदार नोंदणी कशा प्रकारे करायची याबाबत या आधीच मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनविलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. मित्रांनो, नवीन अर्जदार नोंदणी केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वापरकर्ता ID उपलब्ध होईल. तो वापरकर्ता ID वापरून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक सूचना सुद्धा दिसत आहे. कृषी विभागाच्या राज्य योजना कापूस सोयाबीन अंतर्गत battery operated spray pump कापूस पीक सोयाबीन पीक करिता अर्ज करण्याची मुदतवाढ ही दिनांक 14/8/2024 पर्यंत वाढवण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, 14 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला या ठिकाणी battery operated spray pump म्हणजेच चार्जिंगचा फवारणी पंप करिता या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करता येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वापरकर्ता ID वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे या ठिकाणी ID आणि पासवर्ड टाकण्याचा पर्याय या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी ID आणि पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे आणि या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या खालच्या रकान्यामध्ये टाकून लॉग इन करा या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जर कधी तुम्हाला वापरकर्ता ID न लॉग इन करायचं नसेल अशा वेळी या ठिकाणी आधार क्रमांक या पर्यायावरती सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. आधार क्रमांकावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक टाकण्याकरिता पर्याय तुम्हाला दिसून येईल. या ठिकाणी आधार क्रमांक टाकून खाली OTP या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आधार कार्डशी संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावरती एक OTP क्रमांक पाठवण्यात येईल. तो OTP क्रमांक टाकून तुम्हाला लॉग इन करता येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण लॉग इन करून घेऊयात. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी मुख्य पृष्ठ म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अर्ज करा म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण समोर बाबी निवडा म्हणून हा जो पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी मुख्य घटक म्हणून हा जो पर्याय आहे या ठिकाणी क्लिक करून तुम्ही या ठिकाणी कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तपशील हा पर्याय आहे, तर निवड करा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी मनुष्य चलित अवजारे या पर्यायाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी यंत्रसामग्री अवजारे उपकरणे हा पर्याय आहे, तर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला पीक संरक्षण अवजारे हा जो पर्याय या ठिकाणी दिसत आहे या पर्यायाला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी मशीनचा प्रकार निवड करा हा पर्याय आहे, या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस आणि बॅटरी संचलित फवारणी पंप गळीत धान्य असे दोन पर्याय दिसून येतील. तुम्ही जर कधी कापसाची लागवड केलेली असेल तर या ठिकाणी बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस हा पर्याय निवडू शकता किंवा सोयाबीन अथवा इतर गळीत धान्याची लागवड तुम्ही केलेली असेल तर बॅटरी संचलित फवारणी पंप गळीत धान्य हा पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. मित्रांनो, सातबारा उतार्यावरती ई पीक पाहणीनुसार तुम्ही जी माहिती भरणार असाल कापूस किंवा गळीत धान्य त्यापैकी तुम्ही या ठिकाणी निवडायचं आहे. तर या ठिकाणी माझ्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीद्वारे मी कापूस हे पीक नोंदविलेले असल्याकारणाने मी बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी खाली एक छोटासा चेकबॉक्स तुम्हाला दिसेल, या छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचे आहे आणि या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी जतन करा म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा चेकबॉक्स या ठिकाणी येईल, तर या ठिकाणी नो या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, वरती या ठिकाणी अर्ज सादर करा हा जो पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचा पॉपअप विंडो येईल, तर या ठिकाणी ओके या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली पहा हा पर्याय आहे, तर या पर्यायावरती या ठिकाणी आपण क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचे आहे. मित्रांनो, वरच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही आधी अर्ज केलेले असतील तर ते अर्ज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्राधान्यक्रम सुद्धा निवडायचा आहे.
तुम्ही इतर घटकाकरता अर्ज केलेला असेल तर कोणत्या घटकाला तुम्हाला प्रथम प्राधान्य द्यायचं आहे, द्वितीय प्राधान्य द्यायचं आहे, ते प्राधान्यक्रम या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे. तर या ठिकाणी मी आता चार्जिंगच्या फवारणी पंपाकरिता या ठिकाणी मी प्रथम प्राधान्य निवडतो आणि इतर ज्या घटकाकरता मी या आधी अर्ज केलेला होता त्या घटकाकरिता या ठिकाणी मी द्वितीय प्राधान्य निवडतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स दिसेल, या छोट्याशा चेकबॉक्सवरती तुम्हाला अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि या ठिकाणी अर्ज सादर करा म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.